मूल आहे चांगलाच मोठा. हात टाकून मित्रांनो हातात हेला कडकच आहे चिंबडा. हा बघा, शिंगडात नाही मित्रांनो, असला ढेंग्या एक नंबर साईज बघा का आहे, कसला आहे बघा, आवाज बघ आलेला. आला रे आला. पण हा बघा एक डांग्याची कुर्ली, साईज पण कडक आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो सकाळचे वाजलेत नऊ आणि आपण आलो आता खाडीमध्ये चिंबोडी खणायला. आकडा घेतलाय, तारचा बनवला मित्रांनो आताच आकडा, आणि आलोय चिंबोडी खणायला. चला बघूया आता तलाना व पाणी पण मस्त लागलाय, चिंबोडी पण भरपूर मिळतील आज वाटते. बघू चला जाऊन दाखवतो तुम्हाला, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला भेटू आपण तलानावर. फायनली मित्रांनो आपण आता तलानावर आलोय. ताणे पण भरपूर झालं, त्याच्यामुळे बिला पण भेटत नाही. तानांच्या आतून आता बिला आपल्याला शोधून काढायला लागते. चला बघूया पुढे जाऊन. पाणी मस्त लागलाय, चिंबोडा पण बसला असेल बिलाला, रस्ता पण राहिली नाही कुठून. थंडी जामच आहे. एक नंबर बिल आहे मित्रांनो. पाऊट बघ, उकिरीच काढले, एकदम कडक साईज आहे, उकिरी दिसतोय. बिल पण मस्त आहे, बिल मस्त मिळालंय मित्रांनो. पहिलाच बिल आपल्याला, तीन बिला गेली फुकट. आकडा टाकून उकिरी काढलेली आहे. मला लागते काय पहिला बघू. डेंजर बिल आहे पण हाय मस्त, पण वाकडा गेलाय.
हाय अडकच आहे, साईज पण मस्त आहे. काटर मुलाला अडकते, मुलाला फसते, आलाय पण मुलाला अडकते. समोरच आहे मूल आहे चांगलाच मोठा. हात टाकून मित्रांनो हातात हेलाय चिंबोडा, एक नंबर आहे. चावला नाही, कडकच आहे चिंबोडा. बघा शिंगडात नाही मित्रांनो, असला ढेंग्या एक नंबर. साईज बघा का आहे, एकदम कडक. पहिलाच मिळाला काम पचास. चला आता पुढं. तर मस्त मिळाला, पहिलाच आपल्याला बिल मिळाला आणि पहिलाच ढेंग्या. चला आता पुढं बघू. बिल पण मस्त होता, उकेरी काढलेली मित्रांनो. असा बिल असला ना शंभर टक्का चिंबोडा हाय. टाशीच्या कडेला आहे ते पण बिल दिसत नाही बघा. एकदम साम सूम मित्रांनो, खाडीत कसलाच आवाज नाही बघा. नेरबाटातला कसा चिंबोडा मिळत नाही. बघूया आकडा टाकून. मित्रांनो बिलानं ना सगळे बिलानं खूप पडलं, तर आवाज खूपंच येते. बिलात आकडा टाकला की असा वाटते चिंबोडा आहे. बघा हे खूप बिलाना गेलेत चिंबोड्यांचे, त्याच्यामुळे असा वाटते चिंबोडाच आहे. तिला तिकडे वरती बघू काट खावा लागतो जामच.
बोला म्हणजे
पूर्ण पाय लाल होता, लाल आहे लाल. चला बघूया आता. काटून पाय देत देत जायला लागते, रस्ताच नाही, रस्ता असती काय नाही. इथे घुशी इथून म्हणून काहीच समजत नाही कुठं आलो. हे बघा, पूर्ण ताणूनवरून धावते. कुठल्या एरियात आले काय समजत नाही. सगळीकडे बघा, चारी साईडला पूर्ण या तानांवरूनच मित्रांनो चालत जाते आणि बिला शोधते, पण बिल पण भेटत नाही या तानांमुळं. दमलो रे दमलो बाबा, अक्षरशः दमलोय चालत चालतच. मी कुठल्या एरियात जाते पण मला पत्ताच नाही चालत. कुठे आलो, टाशीला आलो मित्रांनो. कुठं आलो काही माहिती नाही, बघूया आता टाशीला जाऊन. कुठं आलोय पत्ता नाही, पण टाशीला एक नेरवाट आहे झाडाखाली, तर आपण आकडा टाकून बघू आता. नाही रे नाही बाबा, बसलाय त्यात पण. तर कडक होता बिल, चिंबोडा नाही. हा बघा, एक आपल्याला बिल दिसतंय, पाऊट नाही. आकडा टाकून बघूया. टाशीला आहे चिंबोडा आहे का समजा नाही. बिल पण जाम मित्रांनो, चिंबोडा आहे, मस्त आहे साईज, मस्त बिल मिळालंय. खणूया आपण. पाणी पण येते जाम, पाणी बंद करायला लागेल पहिला. चिंबोडा निघाला तर समजा कुठं जाते तो. पाणी थोडासा कसा तरी पाणी काढून घेऊया.
चिंबोडा मस्त आहे आतमध्ये. बघा आवाज बघा, चांगला आहे, मस्त साईज पण मस्त आहे. कसला आहे बघा आवाज बघ, आलेला आला रे आला. ना बघा एक डांग्याची कुर्ली, साईज पण कडक आहे बघा. मित्रांनो पहिला ढेंग्या मिळाला कुर्ली, एक नंबर आहे साईज कडक. बांधून घेऊ आपण, मोडून घेतो त्याला. मस्त आहे बघा, शीट टाकून घेऊ. दोन झाली मस्त जोडतो. रस्ता नाही त्याच्यामुळे बिला शोधायला पण भरपूर टेन्शन मित्रांनो. आहे तिथे दिसतोय नेटवर्क नाही, पाऊट नाही, पाऊट असते ना तर काय वाटत नाही, पूर्ण ताणून चालायला लागते तेव्हा ती बिला दिसतात. रस्ताच नाही झाली बघा. तर आलोय एकदम बेकार जागा मित्रांनो आहे, एकदम भयानक. तशी पण एक बिल दिसते असं वाटते मला, पण काय पाऊट नाही त्याला. बघूया तरी आकडा टाकून आपण, असली तर कुर्लीच असेल. नाही मित्रांनो आपण आलोय आता डायात. डायात आता बिला भेटतात, बघायला लागतील. मित्रांनो आज वाटले चिंबोडी भरपूर भेटतील. नाही नंतर काय झाला काय समजत नाही. दोन फक्त चिंबोडी मिळाली आतापर्यंत, साईज कडक मिळाली. ढेंग्या कुर्ली, ढेंग्याला डांगेत नाही.
मित्रांनो, भरपूर काटेरीत बिला शोधण्याचा प्रयत्न केला, बिला मिळाली भरपूर, पण चिंबोडात नाही बिलाला, सगळी निघून गेलीत. आपल्याला दोन चिंबोडी मिळाली बघा, साईज पण एकदम कडक. चला आपण आता व्हिडिओ आता इथंच एंड करू. भेटू एका नवीन व्हिडिओला. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, जय आगरी कोळी.